लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर निकाल जाहीर झाले. भारतीय जनता पार्टीला जे अपेक्षित यश मिळायला पाहिजे होतं की अठ्ठावीस जागा भारतीय जनता पार्टीने लढल्या, तेवीस त्यांचे विद्यमान खासदार होते आणि केवळ नऊच निवडून आले. याची पूर्ण जबाबदारी भारतीय जनता पार्टीचे राज्यातील शीर्ष नेतृत्व उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलं. आणि राष्ट्रवादीने ज्या चार जागा लढल्या याच्यामध्ये जे अपेक्षित यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालं नाही, त्या अपयशाची जबाबदारी देखील राष्ट्रवादीचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी घेतली. आणि म्हणून आता लोकसभेचे निकाल हे मागे टाकून येणाऱ्या विधानसभेकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. लोकसभेमध्ये झालेल्या काही चुका असतील, काही गोष्टींमध्ये समन्वयाचा अभाव राहिला असेल, हे सुधारून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तरी कामाला लागलेला आहे. आमचे प्रांताध्यक्ष हे या दोन दिवसाच्या नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर गेलेले आहेत. राष्ट्रवादीचे जिथे जिथे विद्यमान आमदार आहेत या सर्व मतदारसंघामध्ये आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचा दौरा येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही विधानसभा हे लक्ष ठेवून सर्वजण कामाला लागलेलो आहोत.
अच्छा, या अशा गोष्टी चर्चांमध्ये अर्थ नाही.
नाही, मला वाटत नाही की दोन्ही बाजूनी अशा कुठल्याही चर्चा कोणीच करू नये. विधानसभेमध्ये महायुतीला यश कसं मिळेल आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार राज्यामध्ये कसं सत्तेवर येईल ह्याच्यासाठी सगळ्यांनी काम केलं पाहिजे, कारण बात निकलेगी तो दूर तक जाएगी.